रोज नाश्त्यामध्ये तेच तेच पोहे उपीट खाऊन कंटाळलात तर एकदा हे कच्चे तांदूळ आणि बटाट्यापासूनचा नाश्ता करून पहा, नक्कीच आवडेल. साधी सोपी रेसिपी आहे. फक्त दहा मिनिटांमध्ये हा नाश्ता बनवून तयार होतो. पण छान परफेक्ट असा हा पदार्थ होण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करून घ्या चॅनेलला. नमस्कार, मी मोहिनीता, तो सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. इथं मी असं हे एक कप तांदूळ भिजत ठेवले होते. कोणत्याही एका मेजरिंग कपने किंवा एका कुठल्याही वाटीने तुम्ही हे तांदूळ मोजून घेऊ शकता. आणि असे हे तांदूळ मी तीन ते चार तास भिजवून घेतले होते. अगदी मस्त छान हे तांदूळ भिजलेले आहेत. आणि असे हे तांदूळ आता आपण मिक्सरमधनं फिरवून घ्यायचे किंवा मिक्सरमधनं ह्याची पेस्ट काढून घ्यायची. तांदळातनं हे सगळं पाणी आपण काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये ज्याप्रमाणे आपण डोशासाठीचं बॅटर करतो अगदी त्याचप्रमाणे हे मिश्रण आपण वाटून घ्यायचं. एकदम छान बारीक फाईन असं हे मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आता मी ह्यात टाकते दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या आणि अगदी अर्धा इंच अद्रक. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही हवं तर फक्त तांदूळसुद्धा वाटून वापरू शकता. आता यामध्ये पाऊण ते अर्धी वाटी पाणी घालून एकदम बारीक हे जे मिक्सरमधनं पेस्ट करून घ्यायची. तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता, फक्त तांदूळ हा चिकट नसावा. ज्याप्रमाणे आपण डोशासाठीचं किंवा इडलीसाठीचं मिश्रण वाटून घेतो अगदी त्याच पद्धतीने हे मिश्रण मी वाटून घेतलेलं आहे. थोडंसं पातळ जरी झालं तरीही हे जे उत्तप्पे किंवा ह्याचा नाश्ता अगदी परफेक्ट असा तयार होतो. त्यानंतर असं एक मोठं भांडं किंवा बाउल घ्यायचा आणि त्यामध्ये संपूर्ण हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये टाकूयात किसून घेतलेला बटाटा. तिथं मी एक छोट्या साईजचा बटाटा अशा प्रकारे किसून घेतलेला आहे, तो ह्यामध्ये घालून घेते आणि खूप मस्त असा हा एकजीव करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर का बटाटा किसून नसेल घ्यायचं तर तुम्ही डायरेक्टली ह्याच्यामध्ये पेस्टसुद्धा वापरू शकता बटाट्याची. आता ह्यामध्ये आपण घालूयात दोन ते तीन छान अशा बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या. लहान मुलं खाणार असेल तर लाल तिखटचा वापर करा. दोन मीडियम साईजचे कांदे एकदम अशा बारीक छान चिरून घेतलेले आहेत आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्यामध्ये गाजरचा सुद्धा वापर करू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही भाजी इथं वापरू शकता. आता यामध्ये आपण पाव चमचा जिरं घालून घ्यायचं, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे.
ही रेसिपी किंवा हा नाश्ता बनवण्यासाठी काही आपण फारसं फॅन्सी वापरलेलं नाही आहे. तांदूळ, बटाटा हे सगळं आपल्या घरामध्ये रोजच्या वापरातले आहेत आणि रोज हे आपण वापरतोच आणि अगदी तेच साहित्य वापरून झटपट अशी ही रेसिपी तयार होते. तर इथं असं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा असं खायचा सोडा घालून घ्यायचा, त्यामुळं अगदी हलके असे उत्तप्पे तयार होतात. आणि दोन एक मिनटं एकजीव करून ह्याला झाकण लावून आपण पाच ते दहा मिनिटांसाठी साईडला ठेवून द्यायचं. तुम्ही यासोबत खाण्यासाठी जर चटणी करणार असाल तर मिश्रण सेट होईपर्यंत तुम्ही चटणीसुद्धा बनवून ठेवू शकता. चटणीची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तर नक्की जाऊन पहा. त्यानंतर इथं मी तव्याला व्यवस्थित असं तेल लावून घेतलेलं आहे आणि हे तेल आपण एका टिश्यू पेपरने पुसून घ्यायचं. तेल असं छान पुसून घेतल्याच्या नंतर ह्यावरती एक पळी असे मिश्रण पसरून घ्यायचं आहे. खूप पातळ न करता हलकेसे उत्तप्प्यासारखे किंवा थोडेसे जाडसर असे हे आपण पसरून घ्यायचं पीठ. हे शेकत असताना गॅसची फ्लेम मीडियम ते लोअर ठेवायची आहे, म्हणजे आतपर्यंत छान ते शेकले जातील. वरून थोडंसे मिश्रण सुकल्याच्या नंतर ह्यावर एक ते दीड चमचा असं तेल घालून घ्यायचं. तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता. एका बाजूने छान सोनेरी झाल्याच्या नंतर दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण हाताने थोडासा असा दाब देत छान त्याला शेकून घ्यायचं आहे. मस्त त्याला खरपूस असा रंग होईपर्यंत किंवा वरून छान ते क्रिस्पी होईपर्यंत शेकून घ्या. तुम्हाला सकाळी जर वेळ पुरत नसेल तर तुम्ही आदल्या रात्रीच अशा प्रकारचं मिश्रण फ्रीजमध्ये बनवून ठेवू शकता आणि सकाळी मग आपल्या आवडीनुसार यामध्ये भाज्या घालून घ्यायचा आणि असा नाश्ता तयार करू शकता. तर इथं मस्त छान अगदी सोनेरी रंगावरती हे मी भाजून घेतलेले आहेत. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आणि अगदी ह्याच पद्धतीने आपण आणखीन थोडेफार बनवून घ्यायचे आहेत. टिफिनमध्ये हे थंड झाल्याच्या नंतर सुद्धा छान लागतात. अगदी सॉस बरोबर सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता किंवा तुमच्या मुलांना जर चीज आवडत असेल तर वरून तुम्ही ह्यामध्ये चीज किसून द्या. आजच्याप्रमाणेच मी चॅनलवरती बरेच असे नाश्त्याचे पदार्थ किंवा पौष्टिक असे डोसे अपलोड केलेले आहेत. त्या सगळ्यांची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर नक्की त्या रेसिपीसुद्धा जाऊन ट्राय करा. तर इथं असा हा एक वाटी तांदळापासूनचा खूप मस्त असा हा नाश्त्याचा पदार्थ तयार झालेला आहे. एकदा नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या चॅनेलला. पुन्हा भेटूयात आणखीन एका अशाच नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि खुश राहा. Thank you.